वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे एकतीसवी जयंती Nagapur camp, तालुका परळी वैजनाथ येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मौजे नागापूर येथील ज्येष्ठ सामाजिक नेते तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष भागवतभाऊ मुंडे यांच्या प्रेरणेतून व स्वखर्चातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाचे बांधकाम व सुशोभीकरण करण्यात आले असून या ठिकाणी भव्य अशोक स्तंभ उभारण्यात येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे एकतीसव्या जयंतीचे औचित्य साधून सदर चौकातील पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण भागवतभाऊ मुंडे, उपसरपंच शिवराज मुंडे, संपादक Vaijnath Gaikwad व मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले आहे. चौकातील पंचशील ध्वज, निळे झेंडे व बहुसंख्य नागरिक लक्षणीय व सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. तसेच मौजे Nagapur camp येथील निळ्या ध्वजाचे ध्वजारोहण परळी ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी विनोद पल्लेवाड, पंडित पांचाळ यांच्या हस्ते करण्यात आले असून मान्यवरांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी मार्गदर्शनपर आपले मनोगत व्यक्त करताना जयंती उत्सव समितीचे प्रमुख मार्गदर्शक तथा ज्येष्ठ सामाजिक नेते व राष्ट्रवादीचे तालुका उपाध्यक्ष भागवतभाऊ मुंडे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील अठरा पगड जातीसाठी संघर्ष केला असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आपण सुखी जीवन जगत आहोत. पाहूया.
त्या जयंतीच्या निमित्त मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. तसंच या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, अन्यायाच्या विरुद्ध वाचा फोडणारे, सामान्य माणसासाठी काम करणारे असे आमचे मित्र गायकवाड सर, दुसरे भारतीय जनता पार्टीचे युवकांचे अध्यक्ष, तालुका अध्यक्ष व माझे मित्र संतोष भैया सोळंके, तसेच आपल्या नागापूर सेवा सहकारी सोसायटीचे नवनिर्वाचित चेअरमन परमेश्वरजी सोळंके, त्यांना नवीन नियुक्ती झाल्याबद्दल मी व तालुक्याचा राष्ट्रवादीचा उपाध्यक्ष म्हणून त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. कारण बाबासाहेबांचं कार्य एवढं महान आहे की त्यांनी एवढं कार्य केलेलं आहे आणि त्या कार्याचा प्रत्येक वर्षी आपण जयंती साजरी करणं म्हणजे त्यांचे विचार आपण व्यक्त करणं, एकूण एकाला देवाणघेवाण करणं आणि नुसती देवाणघेवाण न करता ते आचारात आणायला पाहिजेत, ते आपल्या ह्याच्यात आणायला पाहिजेत. कारण बाबासाहेबांविषयी सांगणं, त्यांचा कार्याचा जे केलेल्या कार्याचा गाडा जर वाचायचा म्हणलं तर सोपं नाही. कारण त्यांचं कार्य एवढं मोठं आहे की जगामध्ये त्यांच्या कार्यावर अभ्यास चालू आहे. त्यांच्या कार्यावर जे काही देशाची असेल, जगाची असेल, जी वाटचाल आहे ते त्यांच्या कार्यावरच आहे. त्याच्यामुळं मी बाबासाहेबांचे जे काही असणारे विचार आहेत हे आता तरुण पिढीनं या ठिकाणी आत्मसात घ्यायला पाहिजेत. कारण आता पाठीमागल्या काळामध्ये जे काही आपल्या मागासल्या जे काही समाज आहेत, अठरा पगड जाती होत्या, त्या जातीला या ठिकाणी अन्याय असायचा, अत्याचार असायचा आणि ते या ठिकाणी अंधश्रद्धेच्या ओढ्यामध्ये या ठिकाणी जायचे, त्यांना कसल्याच प्रकारचं या ठिकाणी प्रवाहामध्ये घेतलं जायचं नाही. पण बाबासाहेबांचा एक मोठा काळ संघर्षाचा गेला, ते काळ एवढा मोठा गेला की त्याचा इतिहास या ठिकाणी आता इथून पुढे कधीही कुणी घडू घडू शकणार नाही. एवढा मोठा काळ या ठिकाणी बाबासाहेबांनी या समाजासाठी घेतला. भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण त्या देशामध्ये जे काही हे मागासलेले लोक होते, अठरा पगड जाती होत्या, त्या जातीला या ठिकाणी कुणीही न्याय देऊ शकलं नाही. त्यासाठी बाबासाहेबांनी एक मोठा संघर्ष केला आणि बाबासाहेबांनी संघर्ष केला म्हणून आज तुम्ही आम्ही प्रत्येक जण या ठिकाणी स्वाभिमानानं आपलं जीवन जगू शकतो.
यावेळी R H T C news चॅनलचे मुख्य संपादक Vaijnath Gaikwad मार्गदर्शन करताना म्हणाले की, Nagapur camp येथील जयंती खऱ्या अर्थाने बहुजन समाजाने साजरी केलेली जयंती असून गटातटात विखुरलेल्या कार्यकर्त्याने व समाजापासून दूर गेलेल्या नोकरदार वर्गाने निळ्या व पंचशील झेंड्याखाली एकत्र यावे ही काळाची गरज आहे. पाहूया.
मित्र हो, आजच्या जयंतीनिमित्त मला काही पत्रकार म्हणून काही गोष्टी इथे खूप चांगल्या वाटल्या आणि मनाला भावल्या. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे भागवत भाऊनी जे इथं चौकासाठी जे परिश्रम घेतलं आणि त्या ठिकाणचं जे निळं वादळ आम्ही बघितलं, छाती भरून आली. दुसरा गोष्ट दुसरा प्रसंग असा आहे की त्यांच्या गळ्यातील, भागवत भाऊच्या गळ्यातील जे पंचशील ध्वज आहे तो ध्वज बघून मला जाण्यापूर्वी सेल्फी काढायचा मोह झाला. भाऊ, जाण्यापूर्वी मी एक सेल्फी काढणार आहे तुमच्यासोबत. तसेच पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी बाबासाहेबांना वंदन करून त्यांच्या हस्ते निळ्या झेंड्याचं या ठिकाणी उद्घाटन केलं आणि खऱ्या अर्थाने मला असं वाटलं की ही जयंती संविधानिक जयंती झाली. कायद्याच्या तज्ज्ञाची, कायद्याच्या माणसानीच या ठिकाणी वंदन केलं, तर ही एक मनाला भावणारी गोष्ट आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी आमचे बालबच्चांनी हा निळा जो ध्वज घेऊन या ठिकाणी त्यांनी सकाळपासून बसले, त्या बाळाचा मला सत्कार करायचा, त्याला पाठवा इकडे. ज्यांनी हा झेंडा घेऊन सकाळपासून इथे बसले त्या छोट्या मुलीला पाठवा, हे खार घ्या इकडे. कारण आमचे झेंडे आम्हा जे निळा आणि पंचशील ध्वज आम्ही गळ्यात घ्यायला पाहिजे, आमची कार्यकर्ते आता दुसरे चिरगुट्या गळ्यात घालायला लागली. इलेक्शनमध्ये दुसरे झेंडे गळ्यात असतात, है का नाही? पण या पंचशील ध्वजामध्ये आणि निळ्या झेंड्यामध्ये जी ताकद आहे ती कुठल्याच याच्यामध्ये चिरगुटामध्ये नाही. येस, एक फोटो घे. यस, बिस्किट खा, खूप छान काम केलं. हा चलो बोला की
दोन गोष्टी काहीतरी बोलायच्या असेल.
बाळाला गुड.
लगेच घेऊ काय दोन गोष्टी बोलून.
बोलायचं बाळा, बोलते का? बरं थांब, माझं झालं दोन.
ओके.
ओके बस. ज्यांच्या खांद्यावरती ही ध्वज सांभाळायची जबाबदारी आहे ते लोक गद्दार निघाली. निळं वादळ म्हणजे काही कुठं काही हवा येत नाहीये, हेच खरं निळं वादळ आहे. त्या गाडीवरचा निळा ध्वज हेच खरं निळं वादळ आहे. निळं वादळ येतो कुठून आहे ना, चौकातलं निळं वादळ. जोपर्यंत आता चौकामध्ये अशोक स्तंभ आहे तोपर्यंत त्याच्याशी भाऊचं नाव जोडले जाणार आहे. या पाठीमागे दिलेला जो पुतळा आहे बाबासाहेबांचा त्याच्याशी भाऊचं नाव जोडलेलं आहे. तो पुतळा जेव्हा दिला होता त्याही कार्यक्रमाला मी होतो, मला तात्यांनी बोलवलं होतं. मी तेव्हाही सांगितलं होतं की भाऊ जोपर्यंत हा पुतळा आहे तोपर्यंत तुमचं नाव या पुतळ्याशी अजरामर म्हणून जोडले जाणार आहे. माणूस मेल्याच्या नंतर राहतच काय, याच आठवणी माणसाच्या राहतात, हे प्रत्येकाला कळत नाहीये. आमचे राजकारणी कार्यकर्ते नाव वरी गेलं खाली आलं याच्यासाठी भांडतात. मी भाऊला दोन तीन वेळेस म्हणलं, भाऊ तुम्ही पुतळा दिला त्यावेळेस मी कार्यक्रमाला होतो, त्यांनी कधीच गर्व असं काही दाखवलं नाहीये. ते ऐकून घेतात, हो बरोबर आहे एवढंच म्हणतात. इतका प्रंजाळ आणि प्रामाणिकपणा त्यांच्यामध्ये भावला. मित्रो, काल आम्ही रेवलीमध्ये जयंतीला होतो, तिथे सुद्धा ज्येष्ठ वयोवृद्धांच्या हस्ते झेंडावंदन केलं. त्या ठिकाणी मस्तपैकी सिंहासनासारख्या खुर्च्या त्या ज्यांनी झेंडावंदन केलं त्यांच्यासाठी ठेवल्या होत्या. म्हणून लायक व्यक्तीच्या हस्ते आम्ही आमचं झेंडावंदन करणं गरजेचं आहे. आणि आजची जयंती नागापूरची जयंती ही बौद्धांची जयंती नसून पंच्याऐंशी टक्के बहुजनांची जयंती आहे. ही प्रेरणा घेऊन आम्ही या ठिकाणी जातो. कारण बाबासाहेब म्हणले होते की तुम्ही तुमच्या घरावरच्या भिंतीवर लिहा, आम्हाला या देशाची शासनकर्ती जमात व्हायचंय. आम्ही एकट्याच्या जीवावर कधी शासनकर्ती जमात होऊ शकत नाहीये. आम्हाला भागवत भाऊला सोबत घ्यावा लागेल. आम्हाला या देशातील साळी माळी कोळी हटकर धनगर यांना सोबत घ्यावा लागेल. म्हणून नागापूरची जयंती ही खऱ्या अर्थाने बौद्धांची जयंती नसून पंच्याऐंशी टक्के बहुजनांची जयंती आहे. कारण पंधरा टक्क्यावाल्यांनी या देशावर राज्य करत आहेत आज आजपर्यंत. आणि जोपर्यंत हे पंच्याऐंशी टक्के एकत्र येत नाहीये तोपर्यंत आम्ही या देशावर निळा झेंडा फडकवू शकत नाही, पंचशील ध्वज फडकू शकत नाही. जे दुसऱ्याचे चिरगुटा गळ्यात घालून हिंडतात इलेक्शनच्या वेळेस, त्यांना सांगा की बाबांनो परत फिरा.
या जग या ज्या ध्वजामध्ये ताकद आहे ती कुठल्याच चिरगुटामध्ये नाही आहे. आमचे काही नोकरदार लोक नोकऱ्या लागल्या, गाडी माडी बंगला साडी याच्यात गुरफटून गेले. समाजाकडे त्यांनी पुन्हा परत इकडे बघितलंच नाही. खरं तर समाजातल्या दहा नोकरदारांनी ठरवलं जयंती करायची, समाजातल्या लोकांकडून पट्टी सुद्धा घ्यायची गरज पडणार नाही या नोकरदारांनी जर ठरवलं. पण त्या नोकरदारांनी पाठ फिरवली. हे नोकरदार कुठेतरी या व्यवस्थेचा शिकार होऊन बदबद मार खातात, तेव्हा म्हणतात माझा समाज कुठे, आमची कार्यकर्ते कुठे आहे. अशा समाजापासून गद्दार झालेल्या आणि वेळ आल्यावर समाजाची आठवण होणाऱ्या गद्दार नोकरदारांना आणि चुकीचे झेंडे घेऊन जाणाऱ्या लोकांना माझं विनंती आहे, बाबांनो परत फिरा, निळ्या झेंड्याखाली या, पंचशील ध्वजाखाली या. आज ना उद्या तुम्हाला याच ध्वजाखाली यावं लागेल, ही काळाची गरज आहे. आम्ही एक जणाची ओळख करून देत असताना सांगितलं की हे संगीताचे शिक्षक आहेत, तर त्या शिक्षकाने त्यांची ओळख सांगत असताना सांगितलं की मी सत्तर टक्के भजनी मंडळाची गाणे म्हणतो आणि दहा टक्के बाबा तीस टक्के बाबासाहेबांची म्हणतो. मला मनातून त्या व्यक्तीची अशी राग आणि चीड आला, अरे बाबा तू शंभर टक्के बाबासाहेब सांग ना, सत्तर टक्के भजनी मंडळ सांगतो तीस टक्के बाबासाहेब. मी ताटे साहेबाला म्हणलं, अशा लोकांना दिसलं की मला हे तीस टक्केवाला आला है ना, कारण यांची बुरके पाडली पाहिजे. आज संविधान धोक्यात आहे, चोर पावलांनी हुकुमशाही येत आहे, म्हणून आम्हाला बाबासाहेबांची जयंती नाचून नव्हे अभ्यासून करावी, साजरी करावी लागेल. येणाऱ्या भविष्य काळात या डीजेवरती जो आमचा खर्च होतो तो सुद्धा आम्हाला भविष्यात बंद करावा लागेल. काही दोन तीन घंटे घंट्यापुरतं हे मनोरंजन आहे, परंतु त्यावरती होणारा लाखो रुपयांचा खर्च, त्यात आमचे नाचणारी बेवडे लोक यांना आम्ही प्रत्येक जयंतीतून आमच्या भागवत बाबूंनी सांगितलं, आम्ही सांगितलं, यांच्यात काही सुधारणा झाली नाही, भविष्यात काही व्हायची शक्यता नाहीये. नांदेडमध्ये जयंतीमध्ये खून झालाय, कालच्या चौदा एप्रिलला जयंतीमध्ये खून झालाय. तर मग आम्ही हे डीजे लावतो कशासाठी, जयंती साजरी करतो कशासाठी, याचा विचार करणं गरजेचं आहे. आज जो या डीजेवरती लाखो रुपये होणारा खर्च आहे, अनेक गावामध्ये आजही स्मशानभूमी नाहीये. स्मशानभूमीसाठी त्या त्या ठिकाणच्या लोकांना संघर्ष करावा लागतोय. देशाच्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही अनेक गावाला स्मशानभूमी नाही, बौद्धांना स्मशानभूमी नाही. आम्ही कोणत्या दुनियेत राहतो? आणि म्हणून हा जर खर्च आम्ही स्मशानभूमीसाठी समाजाच्या बलबुत्यावर जर जागा घेतली तर शासनाला सुद्धा भीक मागायची गरज पडणार नाही. हाच खर्च एखाद्या गावाला पाणी नसेल त्यासाठी आम्ही खर्च केला तर त्या गावाला पाणी मिळेल. या ठिकाणी उशीर खूप झालेला आहे, वेळेचं भान ठेवून मी या ठिकाणी आपल्या सर्वांना पुन्हा जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय.
सदर कार्यक्रमास गावचे प्रथम नागरिक तथा सरपंच मोहनदादा सोळंके, उपसरपंच शिवराज मुंडे, पोलीस कर्मचारी विनोद पल्लेवाड, पंडित पांचाळ, पांडुरंग तात्या बनसोडे, मुंजा मस्के, सिद्धार्थ जोगदंड, रामचंद्र रोडे, भारत मस्के, बापू जोगदंड, राहुल गोबाळे, वंचितचे गौतम साळवे, विलास मुंडे, पत्रकार मुकुंद ताटे यांच्यासह जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी, बहुसंख्य महिला व नागरिक उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन महादेव बनसोडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन एस टी बनसोडे यांनी केले. R H T C news network, Parli.